वाढवायची आणि साहेब इथून चार किलोमीटर त्याच्यानंतर आणि इथून जर सात किलोमीटर पण इकडे तर उस्मानाबाद जिल्ह्यात इकडे गेला पाठी उस्मानाबाद जिल्हा दोन जिल्ह्याचे सेंटर पॉईंट आहे आणि आमच्या इकडले पन्नास मी कोणतं आहे डॉक्टर साहेब सांगितलं किंवा फोन वरून ट्रॅव्हल चालू झाली कसं काय इथे प्रॉफिट होणार नाही कळत नाही काय नाही आता कागदोर मिळतच नाही आता आता मान्य आहे पण आपल्या दृष्टीने खरं तर इथली परिस्थिती कशी आहे ना वो, वो, एक आखी ट्रेन मरून भरून जाईल आखी ट्रेन आपल्याला स्पेशल डब्बा देऊ द्या पोहणार नाही आपल्याला जागा मी सांगतो एवढी मागणी आहे पन्नास किलोमीटर जायचे होते का लातूर मुंबई थांबत होते का आपल्या परिसरात आषाढी कार्तिकीला दीड ते दोन लाखाचा सेल केला आषाढी कार्तिकीला तर साहेब इथून तुम्हाला म्हणजे काय आम्हाला स्पेशल ट्रेन दिली तरी जा पूर्ण त्याला खास त्याच्यासाठी बोलून घेतलं की वेलच्या बाबतीत हे म्हणजे सांगू शकतो दोन हजार सात पासून तर आपल्याकडे आतापर्यंत सगळा रेकॉर्ड मी तर काय झालं त्याच्यामुळे आयोग धंदे आले ते नाही दुर्लक्षित असल्यानंतर कुठे असं स्वतःच शेत असतो आपण लक्ष देत नसेल तर कशामुळे चालू आहे कारण आता ह्याला ऑन ऑफ बघ बटन नाही रात्री मुरू देऊ मी दिसलीच आहे मी सांगतो सर मी माहिती घेतली